अरे
कुठं चालला दादू? तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि हे बघा, आम्ही आहे ना झेंडा लावला नवीन आणि सगळी पूजा वगैरे केली, पूजा वगैरे सगळी झाली. आणि आता आम्ही जात आहोत कुठं, हर्षीला. आणि खूप मोठं असं हनुमानाची मूर्ती आहे तिकडे आणि तिकडे बरेच लोक असणार आज, काय माहिती नाही, पण आम्ही ठरवलेलं की आम्ही जायचं आणि आम्ही दादूला नेणार नाही. हे बघा, हे तुम्ही काय काय झेंडे लावले का सगळे?
हो,
कुठं कुठं लावले?
इथे लावले तिकडे.
अच्छा, तर मित्रांनो हे बघा, आपल्यासोबत अमित सुद्धा येतं. अमित से हाय.
आपला मित्रांनो कलर टेस्ट करून बघ.
ठीक आहे, ए येतो मग, जातो आम्ही. हा नाही नाही, तू नको येऊ आता.
मी बी आलो. चार जण जाऊ, चार जण मला ट्रिपिंग, फाईव्ह जण मला फ्रीफिंग,
चार जण ट्रिप ट्रिपिंग नाही बे, तीन जण म्हणजे ट्रिपसी आणि चार जण म्हणजे
नो ट्रिपिंग.
<laughs> ठीक आहे, चला. तर मित्रांनो हे बघा, आता आलोत आपण हर्षीला आणि इकडे आहे देवस्थान आणि वरती पण आहे ना एक मोठं मंदिर आहे. आणि इथे हे बघा हनुमानाची मोठी मूर्ती आहे, त्या मूर्तीजवळ पण आपण जाऊ आणि इथे आज कार्यक्रम काय सुरू आहे ते सुद्धा पाहू आपण. हे बघा, हे आजोबा इकडे बसलेले आहेत. इथे काय काय कार्यक्रम आज? जेवण वगैरे फक्त जेवण आहे ना.
जेवण आहे.
हे मस्त आहे, थंड.
हो
या झाडाचं वैशिष्ट्य विचारलं मी, इतकं थंड झाड आहे ना.
हो हो लोखंडी म्हणतात.
कशाचं म्हणतात त्याला? लोखंडी. लोखंडी वेगवेगळे नावं आहेत लोखंडीचं झाड.
आणि इकडे पण बघा पूजा वगैरे केलेली आहे.
देव देव आहे, राज राजोबा म्हणतात त्याला.
हो ना, राजोबा म्हणतात त्याला, हे देव आहेत असं.
हो,
बरं बरं, हे बघा आता तिकडे जाऊ आपण, मी तुम्हाला प्रॉपर दाखवतो कसं देवस्थान आहे.
या देवाचं नाव.
आणि सगळ्या म्हणजे अवतीभोवतीच्या सगळ्या गावातले लोक येतात ना इकडे, सगळे लोक येतात.
हो हो, पूर्ण पूर्ण गावात.
आणि वरती पण आहे बघा, त्या टेकड्यावर आहे ना महादेवाचं मंदिर आहे, तिथे पण जाऊ आपण.
हो हो.
तिथे आम्ही कधी गेलो नाही, त्याला रस्ता असा पलीकडनं आहे म्हणतात, तिकडे तिकडनं जाऊ आपण. ठीक आहे. हे म्हणजे दरवर्षी असतं का आपल्या इकडे किंवा काय काय असतं?
हा, दरवर्षी दरवर्षी पंगत राहते. हा, आणि प्रसाद प्रसादामध्ये आज मसाले भात आणि बुंदीचा प्रसाद आहे आज.
अच्छा, आणि सगळे अवतीभोवतीचे सगळे लोक येतात.
हो, बिलकुल. अगदी म्हणजे आजूबाजूचे खेडेपाडे सगळेजण येतात.
अच्छा, चालेल.
हो.
तर मित्रांनो हे बघा, ही किती मोठी मूर्ती आहे ना, एवढी मूर्ती आहे. आणि आम्हाला आता सांगितलं त्या काकांनी की इथे त्यांच्या आईने आहे ना, म्हणजे एक व्यक्ती आहे, त्यांच्या आईने हे मंदिर बांधलेलं आहे आणि त्यांनीच ही मूर्ती उभारलेली आहे. त्यांना हे लोकेशन खूप आवडलं आणि त्यांनीच ही मूर्ती उभारलेली आहे. हे बघा मागे आहे ना पूर्ण जंगल आहे, जंगल एरिया. आणि या रस्त्यावरनं तर इतकी सुंदर दिसते ना, म्हणजे फार लांबून दिसते ही मूर्ती. आपण किती लांबून बघितली आपल्याला तेव्हाच दिसली तिकडे, तर म्हणजे लांबून दिसते अशी ही मूर्ती. हे बघा छान असं थंड वातावरण आहे, कारण हे जंगलात आहे एकदम. तर मित्रांनो हे बघा इकडे आहे हनुमानाची मूर्ती मागे, आणि इकडे म्हणतात इकडे नऊ फुटाचा वाघ बसवलेला आहे, तिथे जाता होता आम्ही. अरे ते मुलं बसलेत त्या वाघावर. हे बघा भाई, हा आहे तो वाघ. पहा ना रे, वाघ खाईल ना तुम्हाला. वाघावरच बसले तुम्ही आरामात. हे बघा शेपूट तुटली रे किती. हे बघा मागे पूर्ण जंगल आहे.
आता चाललोत आपण वरती तिकडे. हे बघा यांनी पाणी आण टाक टाका टाक.
हा, लय गरम.
अबे तेवढं नका, तेवढं नका, कमी कमी. सीट गरम झाली ती, कारण इतकं ऊन आहे ना भयंकर, ते वाळून पण जाणार लवकर. हात फिरवा याच्यावर आता. तर हे बघा आपल्याला जायचं आता तिकडे वरती, तिकडून गाडी जाते त्या दिशेने जायचं आपल्याला. लवकर वाळणार ते फास्ट एकदम, ऊनच तितकं आहे.
हो, ऊन खूप आहे.
हे बघा याने हुडी टाकून आला आहे त्याच्यात, गरम नाही होता का?
नाही.
भयंकर होते आता बघ तू.
होते.
चला इकडून आलोत आम्ही आणि एवढा मोठा घाट आहे ना असा एकदम खाली असं ग- खा गाडी खाली जाते की काय असं वाटायला लागलं होतं मध्ये मध्ये तर. म्हणून मी आहे ना इकडे तिकडे पाहत होतो, तर तुम्ही मागून इकडं अरे भाई काय दिसत आहे, काय दिसत आहे, हे दिसत आहे.
हो.
हे बघा इकडे तळं आहे मोठं,
हो, वहिनीच आहे.
हे बघा इकडं पण पाणी आहे. ठीक आहे चला आपण जाऊत मध्ये.
दादू असला तर
कोण दादू आला असता तर आप- आपल्याला काय आहे त्यानं सुधरू दिलं नसतं.
त्यानं बघितलं.
तर चला हे बघा आम्ही तुम्हाला आहे ना प्रॉपर मंदिर दाखवतो कसं आहे काय, किती छान आहे. एकदम टेकड्यावर एकदम टॉपवर आहे आणि पूर्ण आजूबाजूचा परिसर दिसतोय. आज पहिल्यांदाच आलो आम्ही इकडे. हे बघा एवढ्या उन्हात खेळायला लागले तुम्ही.
त्या हवा लाग.
गरम असेल ना पण ते?
नाही आहे.
हा नाही आहे?
हे आहे.
हा मग तेच तर गरमच असणार ते. <laughs> बस झालं.
मार. आता आपण.
मारतं का उडी मारतं का?
अरे वा. रोबोट आहे.
चला आम्ही हे विचार करतोय या गाड्या कशा आल्या असतील. टू व्हीलर यायला इतका त्रास गेला आम्हाला, म्हणजे फर्स्ट पहिल्या गिअरवरच आणली. हे बघा इकडून गाव पण दिसतंय खाली, ते पण दाखवतो आणि एक मूर्ती पण दाखवतो तुम्हाला. छान आहे ना लाईट वगैरे. हे बघा भाई मध्ये कसं आहे मंदिर.
तर मित्रांनो मध्ये इतके सुंदर हे आहे ना, म्हणजे मंदिर सुंदर बनवलेलं आहे ना, अमितला तर खूप आवडलं. कसं वाटलं तुला लाईट वगैरे? आणि इतकी गरमी होते मध्ये, हा ग्रेनाइट लावलेला आहे आणि लाईट पण आहे ना ते जाळी, पण <clears throat> गरमी किती झाली मध्ये, अजिबात हवा नाही, अजिबात हवा नाही, म्हणजे मध्ये आहे ते एकदम असं.
ग्रेनाइट ग्रेनाइट लावलेलं होतं. हम्म. पंख लावायला पाहिजे आत.
हो ना, भयंकर.
हा इकडून बघा. सरळच जातो वाटायला.
क्लोज. तर मित्रांनो हे बघा, आता आलो तर आम्ही पुसद शहरात आणि आता थांबलो तर आम्ही हे बघा रसवंतीवर. मस्त थंड थंड रस पितो जरा आम्ही. तुम्ही पिणार आहे की नाही? अच्छा नाही, काय बोलले नाही तुम्ही म्हणून <laughs> पिणार ना. तर आजचा असा हा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटलाय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि लाईक करत चला, शेअर करत चला, ठीक आहे. हे बघा, आणि का फॉलो सबस्क्राईब करा, फॉलो इंस्टाग्रामला करा, ठीक आहे.
फॉलो मला.
चला भेटू लवकरच नवीन एका ब्लॉगमध्ये.